असं सांगण्याचं काम करत आहे मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांगतो लातूर जिल्ह्यातल्या राजकीय सगळ्या घडामोडीशी मी साक्षी नाही चाकूरकर साहेबांच्या विरोधामध्ये आमच्या आई उभा टाकल्या होत्या रुपाताई पाटील गेले त्या त्यांच्या समोरच्या प्रतिस्पर्धी होत्या त्यांनी चाकूरकर साहेबांच्या समोर उभा टाकून निवडणूक लढली पण चारकर साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर उपासण्याचं काम जर कोणी केलं असेल सध्याचे तिथले काँग्रेसच्या मंडळीने केलेले ह्यांना कंटाळून जे काँग्रेसचं मूळ आहे म्हणजे चाकूरकर साहेबांचा च्या विरोधामध्ये आक्का निवडून आले पण चाकूरकर साहेबांचा पराभव जर कुणी केला असेल तर ते सध्याचे असणाऱ्या तिथल्या देशमुख कंपनीने तो पराभव त्यांचा केलेला आहे हे विसरायला नको आज इथं आमचे माननीय बसवराज पाटील साहेब आहेत साहेबांचा आज म्हणत आहेत अभिमन्यू पवार निवडून आले पण त्यांचा पराभव जर त्यांनी केला तर ते आम्ही देशमुख होते दे, यांनी त्यांचा पराभव केला आणि आज त्यांना आज या लोकांबद्दल त्यांनी टीका टिप्पणी करत आहेत या लोकांचं एक नेतृत्व जर आपण पाहिलं ते निश्चितपणे मराठवाड्यातच नाही देशामध्ये दे साहेबांचं एक मोठं कुटुंब आहे वलय या आमच्या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये सेवा देण्याचं काम केलेलं आहे मी खर तर आमच्यासाठी आजचा सोन्याचा दिवस आहे म्हणजे आज, आज आमच्या भागामध्ये अनेक वर्ष मी बसवराज पाटील साहेबांना जळून पाहिलेले आम्ही लहान माझे ते मामा हो। म्हणजे ह्या कुटुंबाला जळून पाहिलेले सर्वसामान्य लोकांमध्ये फक्त समाजामध्येच नाही तर सर्वांना घेऊन चालणारे हे कुटुंब आहे आणि मी ताई साहेब आपल्याला आठवत असेल लातूरला ज्यावेळेस आपण आला होता त्यांनी ताईला आपण आग्रह केला आम्ही सगळेजण मिळून आग्रह केला के आपलाही आग्रह त्यावेळेस त्यांच्यासाठी होता आज जर एकोणीस मध्ये जर त्यांनी आपले ऐकले असते तर ते, ते आज आमदार म्हणून आपल्या सोबत बसले असते हेही मी सांगू शकतो पण थोडं काय उशीर का होणार पण आज आपल्या सोबत त्यांनी आले मी खर तर आपण वेळ दिलाच भाऊ त्यासाठी मी मनापासून आपले आपलेही आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपल्याला विनंती करतो आज देशाच्या हितामध्ये आज माननीय मोदी साहेबांकडे बघून आम्ही त्यांच्याशी बोलत होतो त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यांनी एकच सांगितलं की देशातलं मोदी साहेबांचं सा नेतृत्व आणि आज येत असताना मुंबईमध्ये येत असताना त्यांनी भाऊ आपल्या ह्या रस्त्याहूनच आले येत असताना जो परिवर्तन झालेला अटल चेतू असल जो आपल्या झालेला रस्ता असल या सर्व विकास कामाला जर त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे केंद्रामध्ये जसं मोदी साहेबांचं नेतृत्व होत त्याच सोबत सोबत आज राज्यामध्ये असलेलं आपलं नेतृत्व ह्या नेतृत्वाकडे बघून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी करत आहेत मी अज आज माननीय ताई पाटील आणि त्याच सोबत राजेश्वरजी निटुरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेण्यासाठी आणि त्यांना प्रवेश देण्यासाठी आदरणीय भाऊंना विनंती करतो की आपण त्यांना भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश द्यावा ही मी आपल्याला विनंती जनता पार्टीचा विजय असोता पार्टीचा विजय असो आता जे उदगीरचे नगराध्यक्ष सात वेळा असलेले माननीय राज, राजेशजी निटुरे साहेब यांचाही भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश होत आहे मी विनंती करतो माननीय देवेंद्रजीला आपण त्यांचंही स्वागत माननीय अध्यक्ष मोदय की त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मी तई आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या ज्या भावना आहेत ते त्या ठिकाणी व्यक्त करा आणि त्यानंतर साहेब आपल्या सर्वांना नमस्कार चालू आहे नमस्कार इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपले माननीय सदस्य आणि कार्यकर्ते ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यात एक मोठं पाऊल उचलतोय देवेंद्र भाऊ मागच्या एक वर्षापासून ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब माझे पालक म्हणायला हरकत नाही कराड साहेब कारण ह्या माझ्या मी आज इथे उभी आहे तर मागच्या सात आठ वर्षापासून या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझ माझ्या परिवाराच सकारात्मक मन मिळवण्याचा के प्रयत्न केलेला आहे त्यामुळं त्यांचेही आभार आहेत शंग्यारी साहेब बसवराज पाटील साहेब उपस्थित जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया अरविंद पाटील निलंगेकर उपस्थित सर्वच मंडळी दादा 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 किती वेळा आपलं बोलणं झालं आपल्यालाच माहितीवर तर आज एक आयुष्याचे एका <laughs> चांगल्या वर्णावर मी तुमच्या समोर हो उभी आहे आज दिवस पण अतिशय शुभ आहे रंगपंचमीचा दिवस आहे सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि जमलेल्या सर्वांना शुभेच्छा मी आज विशेष आभार मानणार आहे आदरणीय मोदी साहेबांचं आदरणीय अमित शाह साहेबांचं आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचं त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांनी सर्वात नॉट लास्ट बट नॉट द द मोस्ट देवेंद्र फडणवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते संपन्न राजकीय कुटुंबाचा वारसा मला लाभलेला आहे पण आदरणीय साहेबांनी आम्हाला घरामध्ये एक स्वातंत्र्य दिले विचार करण्याचा निर्णय करण्याची मुभा आणि त्याच्यासाठी योग्य विचार आम्हाला दिलेला आहे निर्णय घेत असताना साहेबांनी आम्हाला प्रत्येकाला मागच्या तीस वर्षात आम्हाला जेव्हापासून समजतं तटस्थपणे एखादी गोष्ट चूक आहे का बरोबर आहे याची पडताळणी करा कुठल्याही निर्णयात एका बाजूने वाहवत न जाता एक एक शंभर थांबून तो निर्णय व्यवस्थितपणे पडताळून पहा आणि मग निर्णय नेहमीच शिकवलेले आहे आदरणीय साहेबांचे मूल्य आणि त्यांची शिक्षण खूप मोठी आहे पण भाऊ हा वैयक्तिक निर्णय राजकीय प्रवासाचा सामाजिक प्रवासातून राजकीय प्रवासाचं जे अंतर आहे त्याचा माझा हा पहिला स्त्री गणेश आपल्या सर्वांच्या समोर आज होता सोडून दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांची एक वेगवान विलक्षण प्रवास जो आहे विकसनशील भारतापासून ते विकसित भारताचा प्रवास आम्ही सगळी जण बाहेर बसून खूप बारीकीनी बघत होतो त्याच्याबद्दल कुतूहल होतं उत्सुकता होती आणि त्याच्याबद्दलचा वे एक वेगळा आम्ही त्याच्याकडे लक्ष देत होतो की काय मी कसा प्रवास चालू आहे नाही हे होत असताना या प्रवासाच्या मध्ये हा, हा, एक हा निर्णय त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर एक निर्णायक क्षण आला ह्याच्यामध्ये हो सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं नारी शक्ती वंदन विधेयक जे होत त्या तो होता महिलांना राज्य चालवण्यासाठी कायदा बनवण्यासाठी तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे हे एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होत मग त्या त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो मग मी ते एक, एक, -एक रिप्रेझेंटेशन असेल पण या महिला महिला प्रश्न निर्णयामुळे तुम्हाला पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते पण आरक्षणामुळे काय होईल तर त्यांना तो ती संधी मिळेल मोदी साहेबांनी वेगवेगळ्या महिलांना जात धर्म प्रांत या कुठल्याही याच्या वर जाऊन कुठेतरी उगीच मोठ्या लोकांना छोट्या चर्चेत अडकून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात पण मोठी की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्वाच्या माझा वैयक्तिक प्रवास थोडासा मी मागच्या तीस वर्षात साहेबांसोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला म्हणजे त्या बीजेपी मध्ये असू द्या काँग्रेसमध्ये असू द्या वेगवेगळ्या मध्ये राहिल्यामुळे देशातल्या सुषमा स्वराज असतील स्वरा किंवा स्वरा सोनिया गांधी असतील प्रत्येकाला जमून बघता आलं मला त्यांना अनुभवता आलं त्यांचा विशेष प्रभाव माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे हो काम करत असताना आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व माझ्या पाठीशी असावं जी जे काम केलं हो मी सचोटीने प्रामाणिकपणे मला कामच करते मी अगदी फुट सोलचर आहे ग्राउंडला काम करते इथे लातूरची जेवढी मंडळी त्यांना माहिती की फोन एस एम एस कधी मी त्यांच्यासाठी तयार असते तर ते करत असताना हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या शंभर टक्के पार पडण्याचा प्रयत्न करेन हेच मी आश्वासन देते आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला भोगवीत यश मिळणारच आहे त्याच्यासाठी माझ्यातर्फे इथे जमलेल्या प्रत्येकासारखे नेतृत्वाखाली बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जेवढ्या मॅक्झिमम सीट्स येण्याची आपल्याला अपेक्षा होत अपेक्षा थोडी अधिक यावेत अशी ईश्वर जन्मी प्रार्थना करून आपली रजा जय महाराष्ट्र जय हिंद विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला समजू माननीय अध्यक्ष महोदय आणि उपस्थित सर्व पत्रकार भगिनी आणि बंधूंनो आज ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर अर्चनाताई पाटील आणि राजेश्वरजी निठुरे हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत अर्चनाताईंचा गेल्या तीस वर्षाचा सामाजिक क्षेत्राचा अनुभव आहे हो त्या थेट राजकारणात जरी काम करत नव्हत्या तरी देखील माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या समवेत राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होतं संभाजी भैयानी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं पण त्यांचा सा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते आम्ही भाजपमध्ये काम करतो पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे एक अतिशय प्रामाणिक सज्जन आणि मूल्य अधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहेत गती देत आहेत प्रगती देत आहेत आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलं आहे त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारची मूल्यधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल आणि म्हणूनच मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता आता मी निर्णय केला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे मागच्या काळात बसवराज पाटील साहेबांनी प्रवेश केल्यामुळे एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं आता ताईंच्या प्रवेशाने मला असं वाटतं की निश्चितपणे म्हणजे निवडणुकीत तर त्याचा फायदा होणार याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आमचे सुधाकरराव शिंगारे यांची जागा ही या अधिक ताकदीनं निवडून येईल धाराशिवमध्ये देखील आम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही पण त्याचसोबत बर... एक लाँग टर्मचं नेतृत्व आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे मोदीजींनी सर्व क्षेत्रामध्ये महिलांचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे याकरता प्रयत्न सुरू केले आहेत अशा काळात एवढं चांगलं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षात आलं म्हणून मी अतिशय मनापासनं त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो आणि त्यासोबत आमचे राजेश्वरजी निठुरे आठ वेळा नगरसेवक सात वेळा नगराध्यक्ष एक प्रकारे मी असं म्हणेन की मोठी राजकीय कारकीर्द त्यांना लाभली आणि लोकांचं सा सातत्याने प्रेम हे त्यांच्यावर राहिलेलं आहे जमिनीशी जुडलेला सर्वसामान्यांमध्ये काम करणारा आणि प्रत्येकाला आपल्या घरचा माणूस असा वाटणारा अशा प्रकारचं नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी संमिलित होत आहे खूप प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे त्यांनी अनेक महामंडळांवर काम केलं आहे कमिट्यांवर काम केलं आहे त्यामुळे परिपक्व अशा प्रकारचं नेतृत्व हे आज या ठिकाणी येत आहे उदगीर असेल लातूर जिल्हा असेल यामध्ये निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्षाला एक मोठा फायदा होईल खूप वर्ष त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं काँग्रेसचे जे अनेक शीर्षस्थ नेते होते त्यांच्या अतिशय जवळचे म्हणून त्यांनी काम केलं पण आता ते देखील भारतीय जनता पक्षात काम करत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या येण्यामुळे देखील एक मोठा फायदा आम्हाला या ठिकाणी मिळेल मी आज या दोनही व्यक्तींचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की येत्या काळातली त्यांची वाटचाल ही अतिशय चांगली या ठिकाणी असेल खरं म्हणजे ताईंनी तर सांगितलं की मंचावरचे सगळेच लोक हे त्यांना आग्रह धरत होते म्हणजे या ठिकाणी कराड साहेब असतील राणा सिंग असतील अभिमन्यू पवार असतील सगळ्यांचा आग्रह होता तरी आता तुम्ही त्यांचा आग्रह सगळ्यांचा मान्य करून आल्या आता तुम्ही पुढच्या काळामध्ये एक मजबूत नेतृत्व उभं करा ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक काम उभं केलं आहे आता तेवढ्याच ताकदीनं राजकीय काम तुम्ही उभं करावं अशा प्रकारची मी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून

जो कांग्रेस के बहुत कद्दावर नेता रहे हैं और भारत की लोकसभा के अध्यक्ष भी रहे हैं भारत के गृह मंत्री भी रहे हैं महाराष्ट्र की और देश की राजनीति का एक जाना माना नाम है और आज उनके परिवार से डॉक्टर अर्चनाताई पाटिल ये हमारे भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रही है ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण और बहुत हर्ष की बात है हम सभी जानते हैं कि शिवराज पाटिल चाकुरकर जी ने एक अपनी लीगसी तैयार की है एक मूल्यों की राजनीति करने वाला एक स्ट्रेट फॉरवर्ड राजनीति करने वाला एक स्वच्छ छवि से राजनीति करने वाला इस प्रकार का भले हमारे विरोध में रहे वो कांग्रेस में है लेकिन उनकी छवि एक अलग प्रकार की छवि है और उसी धरोहर को उसी विरासत को लेकर आज अर्चना जी हमारे पार्टी में आई है और मोदी जी पर विश्वास रखते हुए उन्होंने ये कहा है कि दस वर्षों में मोदी जी ने जिस प्रकार से देश को गति और प्रगति दी है तो उससे मुझे प्रेरणा मिली है कि मैं भी देश की मुख्य धारा में काम करूं और भारतीय जनता पार्टी में काम करूं मुझे लगता है कि उनका आना ये हमारे लिए पार्टी के लिए एक बहुत ही मजबूती प्रदान करने वाला है वैसे ही राजेश्वर जी निठुरे जो आठ बार पार्षद और सात बार निगम अध्यक्ष रहे ऐसे निठुरे जी का भी प्रवेश ये भारतीय जनता पार्टी के लिए एक बहुत महत्वपूर्ण है मैं दोनों का बहुत बहुत स्वागत करता हूँ भाजपाचं तिथं बळ असताना सुद्धा ताकद दिली जात नाही असा पदाधिकाऱ्यांकडून आरोप होतोय आता अर्चना पाटील लातूर शहरातून दोन हजार चोवीस ला म्हणजे पुढील काळात संभाव्य उमेदवार असू शकतात का असं आहे की कोण संभावित उमेदवार असेल कोण नसेल याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं पार्लियामेंटरी बोर्ड आणि इलेक्शन कमिटी घेते जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत मीही उमेदवार नाही तोपर्यंत बावनकुळे साहेबही उमेदवार नाही त्याच्यामुळे त्यांना निर्णय घ्यायची मुभा द्या पण मी एवढंच सांगतो आमची तर इच्छा होती की एकोणीसला त्यांनी लढावं हो। आम्ही त्यांना प्रस्तावही दिला होता ते आज आमच्या सोबत आलेले आहे एक मजबूत नेतृत्व आहे जेव्हा पक्षाकडे मजबूत नेतृत्व हो येतं तेव्हाच त्या नेतृत्वाचा योग्य उपयोग काय आहे हे पक्षाला माहिती अनेक आजीबाजी आमदार व्यासपीठावर आहेत धाराशिवबद्दल निर्णय झालेला नाही पार पडत आहे नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत ते, करता <laughs> ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून म्हणजे अजितदादा मी आणि मुख्यमंत्री मोदयांनी की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू <laughs> <laughs> कोण आहे म्हणजे मला जेव्हा प्रदेश मध्ये येत असता तेव्हा तेव्हा काहीतरी मोठा भूकंप होतोय मागच्या वेळेला तुम्ही आला तेव्हा अशोक चव्हाण झाला आज देखील तुम्ही येणार अशी चर्चा होती की एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा कुठलाही दुसरा मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आणि टू बी फेअर टू बी फेअर तुम्ही माध्यम अंबादास दानवेंची चर्चा करतायत ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही त्यामुळे अंबादास आम दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही कर रहा था कि महाराष्ट्र में राजनीतिक भूकंप होने वाला है और आज ही होगा या सोमवार को बहुत तरीके का अरे मैं भी आपको पूछना चाहता हूँ भाई ये भूकंप क्या है मुझे तो बताओ जो भूकंप हम करने वाले हैं ऐसा बता बोला जाता है तो उसका सस्पेंस हमारे लिए तो छोड़ो हमको तो बताओ कि किसके बारे में बातचीत चल रही अगर कोई अच्छा नाम होगा तो हम भी उसका पीछा करना चालू करेंगे कोणाला कळत नाही मात्र सर येणाऱ्या काळामध्ये ते ऑपरेशन होणार आहे असं आहे की निवडणुकीमध्ये काही प्रवेश वगैरे होतच असतात काही कमी अधिक भूकंप होतच असता आज तरी असं कोणी नाही किंवा ज्या माणसांना तुम्ही संशयाच्या घेऱ्या तुम्ही करताय तुम्ही फेअर तो देव त्यांच्यापैकी कोणी नाही ना। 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 नाही खरं तुम्ही म्हणता अशा चार पाच जागांवर आमचं अडलेलं आहे काय असतं की एक जागा अडली की तीन जागा अडतात कारण मग ही यांची असेल तर ती त्यांची असते तर त्या हिशोबाने पण मला असं वाटतं की आता आमच्या सीट्स देखील घोषित झाल्या कदाचित का काही सीट्स राष्ट्रवादी देखील आज उद्या घोषित करेल त्यामुळे फार अडलं आहे अशी परिस्थिती नाही आहे थोडंसं अडलं आहे एक दोन दिवसात सॉल कौन देशमुख कहीं से भी मेरे संपर्क में अमित देशमुख नहीं है उनके भारतीय जनता पार्टी के प्रवेश की कोई चर्चा नहीं है मुझे ऐसा लगता है कि देखिए कोई हमारा विरोधी भी है तभी उसको बिना कारण के संशय के घेरे में लाना ये ठीक राजनीति नहीं दूरा। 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 चार है महीने से देखिए चाहे वो महाविकास आघाड़ी हो चाहे इंडिया अलायंस हो ये फ्रेंडली फाइट ही है ये सब फ्रेंड करके बैठते एक दूसरे से फाइट करके वापस जाते इसलिए फ्रेंडली फाईट ही चालू महाविकास आघाडी असो कि इंडी अलायन्स असो ही फ्रेंडली फाईटच आहे गेले चार महिने हे फ्रेंड म्हणून बघता ते फाईट करून वापरत जातात त्यांची सांगा लातूर मध्ये काळामध्ये आज सुद्धा एक एक रमेश कराडांचा तर सर्वात जास्त आग्रह होता की ताईंना पक्षात घ्या <laughs> आता सगळे रोज पोचू शकतील असं <laughs> नाहीये कोणाला काही काम असतात काही अडचणी असतात त्याच्यामुळे कोणाच्याही मनात काही शंका नाही इथे कुठलाही संघर्ष नाही भारतीय जनता पक्षामध्ये एखाद्या विषयावर वेगवेगळी मतं व्यक्त करता येतात पण सगळे एकत्रितपणे काम करतायत आणि मला विश्वास आहे की लोकसभेच्या निवडणुकीत जी लोकल टीम आमची आहे आणि आता ताई पण आले आहेत मिठोरी जे पण आले आहेत एक रेकॉर्ड विजय आम्ही मिळवणार आहोत भूमिका या लोकसभा निवडणुकीत घेतली जाणार आहे बैठका बैठका झाल्या आहेत याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे शेवटी आपण लोकसभा निवडणुकीला जातो त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या शक्यता अशक्यता काय करू शकतो काय नाही करू शकत याच्या चर्चा होतात मी आज एवढंच सांगेल अध्या की अद्याप कुठलाही निर्णय आमचा त्या संदर्भातला नाही बोल भैया क्यू क्यू बिचारे अंबादास दानवे जी को विपक्ष के नेता क्यों उनको इतना कर रहे हो आप चलो चल